मित्रांनो, आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजेच गुरुला वंदन करण्याचा आणि गुरुचा आशीर्वाद घेण्याचा दिवस. आणि ह्याच दिवशी आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे वसई येथील Bhuigaon येथील श्री स्वामी समर्थ मठामध्ये. बसमध्ये बसलेलो आहे आणि आता ही बस 119 ही. नमस्कार मित्रांनो, मी dattatrey Lokhande पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. मित्रांनो, आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हणजेच गुरुला वंदन करण्याचा आणि गुरुचा आशीर्वाद घेण्याचा दिवस. आणि ह्याच दिवशी आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे वसई येथील Bhuigaon येथील श्री स्वामी समर्थ मठामध्ये. तर या मठामध्ये आज आपण Bhuigaon येथे आलेलो आहोत. थोड्याच वेळात आपण हा पूर्ण मठ कव्हर करणार आहोत आणि ह्या मठामधील प्रसादाची महाव्यवस्था, त्यानंतर इथले व्यवस्थापन आणि इकडची मठाबद्दलची लोकांची असणारी आस्था, ह्या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमधून कव्हर करणार आहोत. चला तर या गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींचे आशीर्वाद घ्यायला Bhuigaon येथील श्री स्वामी समर्थ मठात चला. मित्रांनो, या मठामध्ये इकडे आल्यानंतर तुम्हाला एक छोटीशी गौशाळाही पाहायला मिळेल. ह्या गौशाळेमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या आणि वेगवेगळ्या जातीच्या गायी तुम्हाला पाहायला मिळतील. आल्यानंतर ह्या गौशाळेला भेट द्यायला नक्की विसरू नका. चला या मठामध्ये आल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला डाव्या साईडला एक चप्पल स्टँड दिसेल आणि चप्पल स्टँडच्या बाहेरच तुम्हाला काही हार, फूल, पेढे, नारळ यांची दुकानं पाहायला मिळतील. तिथून तुम्ही प्रसाद घेऊन चप्पल स्टँडवर चप्पल ठेवून तुम्ही डाव्या साईडला जिकडे स्वच्छतागृह आहे त्या साईडला तुम्ही नळाच्या पाण्याने स्वच्छ हातपाय धुवून तुम्ही स्वामींच्या दर्शनाला जाऊ शकता. मित्रांनो, या मठामध्ये ह्या प्रसादालयामध्ये तुम्हाला बुंदी शेव, पुरणपोळी, हलवा, पेढे, शिवाय चाफ्याची फुलं, बेसनचा लाडू यासारखे स्वामींना आवडणारे पदार्थ इकडे मिळून जातील. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ह्या मठामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त खूप सारी गर्दी आपल्याला पाहायला मिळाली आणि ह्या गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून आजूबाजूच्या गावचे खूप सारे लोक दर्शनासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळाले.
वसई येथील Bhuigaon येथील ह्या मठामध्ये आहोत आणि हा मठ आज गुरुपौर्णिमेनिमित्त छानसा सजलेला आहे. पूर्ण ओव्हरऑल मठ आपण कव्हर केलेला आहे. तर ह्या मठाचे जे मार्गदर्शक आहेत त्यांच्याशी आपण बोलूया आणि जाणून घेऊया या मठाबद्दल अधिक माहिती. चला सर, स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. हा भुईगावातला, आमच्या गावातला स्वामी समर्थ मठ, आमच्या गावचं भूषण, आमच्या गावची प्रतिष्ठा वाढवणारा असा हा मठ. गेल्या 15 वर्षापासून या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम चालू आहेत. अलीकडेच या ठिकाणी भव्य असं स्वामी भवन उभं राहिलं, ज्याचा उद्देश भाविकांची प्रसादालय म्हणून काही अडचण होऊ नये पावसात, उन्हात, त्या दृष्टीने अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. ती व्यवस्था तुम्ही जाऊन पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी खरोखर काहीतरी एक चैतन्य आहे. मरगळ आलेल्या, निरुत्साही असलेल्या लोकांना देखील इथून काहीतरी प्रेरणा घेऊन, स्फूर्ती घेऊन, उत्साह घेऊन कार्यरत व्हावंसं वाटेल असं हे ठिकाण आहे. उद्दिष्ट स्पष्ट आहेत. समाज जीवन आज पूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे.
अशा वेळेला प्रत्येक माणूस कुठेतरी आपल्याला आसरा मिळावा म्हणून जी धावपळ करत असतो, दगदग करत असतो, त्याला काही क्षणापुरता का होईना पण विसावा देण्याचं हे ठिकाण करण्याचं उद्दिष्ट या मठाचे जे संस्थापक आहेत श्री संदीपदादा म्हात्रे त्यांनी मनाशी ठरवलेलं आहे. लार्सन टुब्रो मधली मोठ्या पगाराची नोकरी त्यांनी सोडली, खऱ्या अर्थाने स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि पूर्णपणे आपलं जीवन स्वामींच्या सेवेत त्यांनी वाहून घेतलं. त्यांना स्वामींच्या आशीर्वादाचं देखील तितकंच बळ मिळालं आणि त्या स्वामींच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी जे काही उभं राहिलं आहे ते खरोखर अद्वितीय असं आहे. जे लोक अक्कलकोटला जाऊ शकणार नाही, जे लोक श्री गुरुदेव दत्तांची जी वेगवेगळी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी जाऊ शकणार नाही, त्यांना या ठिकाणी आल्यानंतर खऱ्या अर्थाने चांगली अनुभूती येईल असं हे ठिकाण आहे.
आपण कुठे निघालो मॅडम आता?
आता आपण स्वामी समर्थ भोजनालय आहे, म्हणजे स्वामी भवन, तिकडे आपण चाललो.
हा, स्वामी समर्थ भोजनालय ते दाखवणार आहेत आणि त्याबद्दल अधिकची माहिती सांगणार आहेत. ज्यांनी ज्यांनी देणगी दिली त्यांची इकडे नावं अशी नमूद केलेली आहेत. वस्तुरूपी योगदान, नंतर काही लाखांमध्ये आहे, काही रुपयांमध्ये आहे. ज्यांनी मदत केली त्यांचा इकडे उल्लेख करण्यात आलेला आहे. स्वामी भवनमध्ये निघालेलो आहोत आणि ह्याचं जे नूतनीकरण किंवा हे कधी ओपन झालं मॅडम?
हे 29 फेब्रुवारी 2024.
29 24ला. अच्छा.
हे कार्यालय आहे आमचं.
आणि इकडे जे आहे ते स्वामींचं कार्यालय आहे. ओके.
आमचं स्वामी भवन आहे. हा आमचा हॉल आहे संपूर्ण. इथे सगळं शुभ मंगल कार्य आणि काही असेल सेरेमनी तर आपण करू शकतो. लाईक इथे मंगल आपलं म्हणजे आपलं लग्न कार्य किंवा काही जर बर्थडे पार्टी असेल किंवा काही एंगेजमेंट, आपण असा हा हॉल त्यांना उपलब्ध करून देतो. स्वामी भवनच्या दुसऱ्या सेकंड फ्लोअरला जात आहोत. तिथे अन्नदान म्हणजे महाप्रसाद आहे आमचा. या या, हे आमचं महाप्रसादालय आहे. या इथे जे यजमान असतात स्वामी भवन म्हणजे जे महाप्रसादाचे जे यजमान असतात त्यांच्याकडून आपण इथे पूजा केली जाते आणि मग पूजा करून मग नैवेद्य अर्पण करायला आम्ही स्वामींच्या गाभाऱ्यात जातो. या, हे महाप्रसादाचं इकडे सोय केलेली.
हे महाप्रसाद आलंय.
हे जे आता तयार होतं
हे नैवेद्य आता स्वामींना अर्पण होईल, पण त्या अगोदर इथे पूजा होते. पूजा झाल्यानंतर स्वामींचा नैवेद्य आपण गजर करत करत गाभाऱ्यात जातो. असं हे आपलं किचन आहे. इथे हे किचन आहे आपलं, महाप्रसाद बनतो इथे. ते सगळं आमची भांडी वगैरे असतात. हे स्टोरेज रूम आहे. हे बघा,
साधारण तो महाप्रसाद कधी असतो?
आजचे हे यजमान आहेत आमचे गुरुपौर्णिमेचे. आज यांच्याकडून महाप्रसाद अर्पण केलेला आहे. तर यांच्याकडून आता एक लहान पूजा केली जाईल आपल्याकडून, अन्नपूर्णा देवी आणि नर्मदा मैयाची. मग यांच्याच हस्ते आपण नैवेद्याचं ताट स्वामींकडे अर्पण करणार आहोत. पाण्यासाठी आपले थंड पाण्याचे कूलर आहेत. इथे हात धुवायला स्वच्छ पुरेशीर जागा दिली आहे. तिसऱ्या माळ्यावर जात आहोत. तिथे आमचं सगळं महाप्रसादाचं तिसरं सेक्शन आहे. कदाचित इकडे जर गर्दी वाढली तर आम्ही वरती पण शिफ्ट करू शकतो. या इथे आम्ही काउंटर्स ठेवलेले आहेत. या काउंटर्स मध्ये महाप्रसाद भरला जातो आणि भरून मग कंटेनर आम्ही खाली देतो.
लोकांना हातात दिलं.
हा, कारण आता थोडं गर्दी जास्त आहे, त्याच्यामुळे आम्ही कंटेनर, अदरवाईज आम्ही हातात म्हणजे लाईक बसूनच महाप्रसाद असतो आपला. ते खाली जे होतं ना, आज गर्दी आहे म्हणून हो कंटेनर देतो असं.
गर्दी नको आहे म्हणून आपण कंटेनर.
हे बघा, हे आमचं ध्यानगृह आहे. आपण ध्यानाला बसू शकतात, पारायण वगैरे कोणी करणार असणार भक्त ते इथे बसू शकतात. हे बघा, फक्त पाय सांभाळा हा. सनसेट पण खूप छान होतो इथे, संध्याकाळी पूर्ण ऑरेंज ऑरेंज होतं. निसर्गरम्य गावामध्ये आहे हे.
श्री स्वामी समर्थ. मी अनंत नाईक या स्वामी समर्थ मठाचा विश्वस्त आहे. गेली 18-19 वर्ष सेवा करत आहे आणि खूप आम्हाला चांगले अनुभव आलेले आहेत ह्या इथे आणि आमची सेवा अविरत चालू आहे. धन्यवाद. आज गुरुपौर्णिमा आहे, भरपूर लोक दर्शन घेतात आणि स्वामींचे आशीर्वाद घेत आहेत. श्री स्वामी समर्थ.
या मठामध्ये साधारणतः तुम्हाला वेगवेगळ्या देवदेवतांचे फोटोही पाहायला मिळतील. मठामधलं वातावरण अतिशय सुंदर आणि आनंददायी आहे. अष्टविनायकाचे 8 गणपती तुम्हाला या मठामध्ये पाहायला भेटतील.
संसार के जो गुरु हैं, जगत गुरु कृष्णम वंदे जगत गुरु। ठीक है, जितनी भी पूजा है संसार की भगवान यत्र जायते पुरुषं तमजं नित्यं भजामि शरणं हरिं। सर्वे स्वारंभकारे तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते तेषाङ्घ्रिकं स्मरामि। लाभास्तेषां जयस्तेषां यशस्तेषां पराजया येषां देवस्यामोदयस्तो जनार्दन। सुरेश्वरी भगवती गंगे देवी सुरेश्वरी भगवती गंगे त्रिभुवन तारण तरण सारंगे प्रणमामि सुदेवी नारायण हरे. ब्राह्मणो सुमुखमासीत् बाहुराजन्यः कृतः गुरुतरस्य यादस्यः पदभ्यागुं शूद्रो वजायतो चंद्रमा मनसो जातचोः सूर्यो वजायतो श्रोतन्दमा इश्च प्रणा त्रिमुखादग्निर्जायतो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री
स्वामी समर्थ महाराज महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी
सावकाश.
जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ जय श्री स्वामी समर्थ. आरती ओ वालू आरती ओ वालू चरणी देऊया माता छेडे छेडे स्वामी तू अवतरलासी तू अवतरलासी जगउद्धारासाठी जगउद्धारासाठी राया तू भक्ता वत्सल करा तू एक होसी तू एक होसी करुणी शरण आलो करुणी शरण आलो तुझ्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्थ जय श्री स्वामी समर्थ. आरती ओ वालू आरती ओ वालू चरणी देऊया माता. जय गुण परा ब्रह्मा तुझा अवतारा तुझा अवतारा त्याची काय वर्णू त्याची काय वर्णू लीला पारा वेदा दर्शनाचे नलगे पारा नलगे पारा तेथे जळमुळ तैसा तेथे जळमुळ तैसा दारू देव जय श्री स्वामी समर्थ जय श्री स्वामी समर्थ.
आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी घेऊन माता. देवा देवा तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जन मुनिजन जातो, निर्जन मुनिजन जातो भावे तव पाया. मंगलमूर्ती स्वामी समर्थ महाराज की जय, अन्नपूर्णा माते की जय.
सो मित्रांनो, सकाळी आपण तुम्ही पाहिलं निघालो वसई येथील Bhuigaon मध्ये आलो आणि श्री स्वामी समर्थांचा महाप्रसाद घेतला, स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेतला आणि गुरुपौर्णिमेनिमित्त हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी मी पावसाळ्यात शूट केला होता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि स्वामी समर्थांचा आशीर्वाद घ्यायला तर मुळीच विसरू नका. तुम्ही बघाल माझ्या पाठीमागे आता जवळजवळ 1.5 किलोमीटर रांग लागलेली आहे. एकदा अवश्य ह्या Bhuigaonमधील श्री स्वामी समर्थांच्या मठाला भेट द्या आणि स्वामींचा आशीर्वाद आनंदाने घ्या. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.